मी बाळासाहेब सदाशिव शिंदे राहणार नवीनदायफळ तालुका शेवगाव माझा आज बैठा आंदोलनाचा बारावा दिवस आहे संसदेच्या हिवाळी अधिवेशनात व विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्याच्या आत्महत्या शेतीमालाला योग्य हमी भाव नैसर्गिक आपत्ती सरकारचे चुकीचे आयात निर्यात धोरण या विषयावर चर्चा होऊन शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून मी आज बारा दिवस झाले तसा गाऱ्यात आंदोलन करीत आहे आत्तापर्यंत मला कोणाचाही फोन आला नाही पण आत्ता दहा मिनटापूर्वी आमचे कर्तव्यदक्ष आमदार मोनिका ताईंचा फोन आला म्हणे मी तुमचे शेतकऱ्यांचे प्रश्न विधानसभेत चर्चेला घेते तुझं तुमचे उपेशन तुम्ही मागे घ्या मी त्यांना ताबडतोब होकार दर्शविला परंतु माझे प्रश्न सगळे केंद्राशी निगडीत आहेत आमचे खासदार साहेब काय झोपले का काय पाच किलोमीटर अंतरावरून गेले पण शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी ते आले नाही खूप दुःख वाटलं आम्हाला आमचे प्रश्न लोकसभेत कोण मांडणार का ते इकडे चेने फुटाने वाटी हिंडणार बोलतासुद्धा येत नाही आम्हाला काय बोलावं ते कळत नाही ह्या अशा नेत्यांविषयी आमचे भावी खासदार भावी खासदार म्हणून मिरणारे लोकप्रतिनिधी जवळून गेले ते ते देखील आले नाही कोण वाचा फोडणार आमच्या या प्रश्नाला काय मागतो आम्ही सरकारला जर आम्हाला शंभर रुपये खर्च आला तर पन्नासच रुपये मागतो दीडशे रुपये मागतो ना ते देऊ शकत नाही का हे आमच्या मागण्या माझ्या मागण्या भरपूर असल्यात तरी एक मेन मागणी आमची इच्छा आहे की आमच्या शेतीमालाला योग्य आम्ही भाव भेटावा शेतीमालाला योग्य आम्ही भाव भेटल्यानंतर आमच्याकडे जर खिशात पैसे आले तर आम्ही आमच्या पिकाचं रक्षण करू आमच्या शेताला कुंट करून घेऊ आमच्या आत्महत्या होणार नाही आम्हाला तुम्हाला भीक मागायची गरज पडणार नाही का देता आम्हाला तुम्ही दोन हजार रुपये आम्हाला भावच द्या ना का फक्त कांदाच वाढला गॅस नाही वाढला का तो दिसत नाही का तुम्हाला का त्याची गरज पडत नाही आम्हाला सर्वसामान्याला काय आमचे कर्तव्याध्यक्ष प्रशासनातील प्रशासनातील अधिकारी कार्यबाबा बाबा म्हणी वारंवार उपासना करतो तुम्हाला एक प्रश्न विचारतो का वारंवार तुम्ही बंदी घालता सरकारलाही दिसत नाही का निसर्गाला बार नि पण वारंवार निसर्ग आमच्यावर कोप राहिला तुम्हाला दिसत नाही का ही नैसर्गिक आपत्ती राष्ट्रीय आपत्ती समजा आम्हाला मदत द्या पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा